अकोले तालुक्यातील देवठाण गावात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं श्रमिक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी देवठाण व परिसरातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जुन्या आणि नव्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून या मेळाव्याची सुरुवात झाली. श्रमिक, कष्टकरी, सामान्यांच्या प्रश्नावर चर्चा देखील विस्तृत पद्धतीने झाली. आजच्या परिस्थितीत श्रमिकांचे खरे प्रश्न काय आहेत, सामान्य लोकांच्या समस्या काय आहेत, त्यांचे निराकरण करण्यासाठी कम्युनिस्ट पक्ष हा तालुक्यात अग्रक्रमाने पुढे होता, पुढे असेल असा शब्द देखील या ठिकाणी तुळशीराम कातोरे यांनी दिला.
लाल झंडे की लाल झंडे की जय जय. अरे आवाज दो, अरे आवाज दो, विळा हातोडा तारा जिंदाबाद, विळा हातोडा तारा जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज देवठाणमध्ये श्रमिक मेळावा घेण्यात आला. खरं तर या मेळाव्याचं अत्यंत जबाबदारीने जे काम केलं असेल, निरोप दिले असेल ते आमच्या कॉम्रेड सुमन अक्का इर्नक, त्याचप्रमाणे बाकीचे सर्वच कार्यकर्त्यांनी आज नुसते निरोप दिले आणि शेकडोच्या संख्येने या ठिकाणी कार्यक्रमाला कार्यकर्ते आले. आजच्या या श्रमिक मेळाव्याच्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की काही दिवसापूर्वी आमच्यावर जे काही टिकूजींनी जो आमच्यावर आरोप केलते की यांच्या पाठीमागं एकही माणूस नाही, परंतु आज या श्रमिक मेळाव्याच्या निमित्तानं शेकडो कार्यकर्ते, शेकडो महिला या मेळाव्यामध्ये सामील झाल्या आणि त्यांना दाखवून दिलं की तुम्ही जे काही कृत्य करतात, जे काही आरोप करतात, आज या सर्व गोरगरीब कष्टकरी श्रमिकांनी हे दाखवून दिलंय की आम्ही ज्यांच्यासाठी काम करतोय ते आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही आणि भविष्य काळामध्ये तुम्हाला याची शंभर टक्के आम्ही जाण दाखवून देऊ, जागा दाखवून देऊ की तुम्ही फक्त या तालुक्यामध्ये जिथं खांदा दिसेल त्या खांद्यावर नाचतात आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्ही जो काही प्रयत्न करतात, जो काही तालुक्यामध्ये म्हणतात की हा विकास केलाय, विकास केलाय, पण विकासाच्या नावाखाली तुम्ही आजपर्यंत जे काही स्वतःचे घरं भरले ही जनता मात्र प्रत्यक्ष बघते. तुम्हाला भविष्य काळामध्ये ही जनता नक्कीच धडा शिकवेल, ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. एवढंच या आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं, श्रमिक मेळाव्याच्या निमित्तानं आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, घोषणा करतोय का भविष्यकाळ हा तुमच्यासाठी शंभर टक्के धोक्याचा आहे. अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही सुधरा आणि या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या बाजूने प्रश्नांवर निर्णय घ्या. दुधाचा प्रश्न असेल, विधवा अपंग परित्यक्ता निराधारांचा प्रश्न असेल, मानधनवाढीचा प्रश्न असेल, या संदर्भामध्ये तुम्ही नक्कीच निर्णय घ्यावा, अन्यथा तुम्हाला दिवाळी आम्ही सुखात खाऊ देणार नाही. या सर्व श्रमिक वर्गाच्या वतीने मी इशारा देतो आणि जर तुम्ही करणार नसेल तर तहसीलमध्ये आम्ही घुसल्याशिवाय राहणार नाही. इन्कलाब जिंदाबाद.
आज लाल बावट्याच्या वतीने देवठाण गावामध्ये श्रमिक मेळावा घेण्यात आला. श्रमिक मेळाव्याचा उद्देश काय होता हेही सांगणं गरजेचं आहे. आत्ताच कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी आपल्याला थोडक्यात सांगितलं. विधवा, अपंग, परित्यक्ता, निराधार, ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर बांधकाम कर्मचारी यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आज श्रमिक मेळावा घेण्यात आला. गावामध्ये जे काय राजकारण चालू आहे, एक सत्ता हातात दिलेली असताना, एक एक तंबू सत्ता हातात असताना देखीलही गावामध्ये रोजच भांडणं होतात, रोजच मारामाऱ्या होतात. हे थांबणं गरजेचं आहे. विविध पक्षाचे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक येत आहे आणि त्या संदर्भामध्ये चर्चा होतीये. आढळा विभाग बारमाही करावा या संदर्भामध्ये दोन दिवसापूर्वी समशेरपूर फाट्यावर चांगल्या पद्धतीने मेळावा झाला. आपल्या गावातही त्या संदर्भामध्ये चर्चा केली जाते आणि त्या संदर्भामध्ये कार्यक्रम घेतला जातोय. आढळा धरण आढळा पट्ट्यामध्ये वृक्षाचे वितरण करून चांगल्या पद्धतीने आढळा पट्टा हिरवा व्हावा, त्याचबरोबर आढळा धरणाच्या पाण्यावर आढळा भागातील पूर्ण पट्टा बारमाही व्हावा या संदर्भामध्ये प्रश्न मांडला जातोय. आढळा धरणातील जे पाणी आहे तर आढळा गावातील आणि धरणाच्या बॅकवॉटरमधील लोकांना रिझर्व पाणी ठेवलं जातंय असं प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सांगितलं गेलं होतं. त्या संदर्भामध्ये आम्हाला अधिक माहिती देणं गरजेचं होतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आढळा धरणाच्या पाण्यावर जे खालचे गावं आहेत त्या गावापैकी काही भाग तुटला गेलेला आहे. निळवंड्याच्या पाटामुळे ते क्षेत्र ओव्हरलोप झालंय, त्यामध्ये धरणाचं पाणी धरणामध्ये शिल्लक दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये त्या पाण्याचा विनियोग देवठाण गावातील आणि विविध बॅकवॉटरमधील ज्या क्षेत्रातील लोक आहेत त्यांना त्याचा वापर व्हावा, त्या जमिनीचा त्यांचा फायदा व्हावा यासाठी आढळा बारमाही व्हावी यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण बांधणी करतोय. त्याचबरोबर आढळा धरणातील जे पाणी चार महिने पाणी जे आहे ते ते पहिले चार महिने पावसाळ्यामध्ये आमच्या शेतातलं पाणी धरणात जातंय, आम्ही पाण्याचा वापर करत नाही. जे रिझर्व पाणी आहे ते आम्हाला पुढील चार महिन्यात मिळावं याची मागणी आम्ही करतोय. विधवा, अपंग, परित्यक्ता, निराधारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये चांगल्या पद्धतीने तुळशीराम कातोरे व इतर नेत्यांनी मांडलंच आहे. या दीपावलीच्या सणाच्या निमित्ताने जर विधवा, अपंग, परित्यक्ता, निराधारांचे मानधन वेळेवर आलं नाही तर दिवाळीच्या दर भर दिवाळीमध्ये आम्ही तहसील कचेरीमध्ये घुसून उपोषण, त्याचबरोबर विविध प्रकारचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
प्रशासनाला स्पष्टपणे चेतावणी दिली जाते की त्यांनी विधवा, अपंग, परित्यक्ता, निराधारांचे लवकरात लवकर मानधन जमा करावं. त्याचबरोबर लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, तसेच वयोवृद्ध वयोश्री योजना असेल, या योजनेसंदर्भात जी फसवणूक चालू आहे ही फसवणूक लवकरात लवकर थांबवली पाहिजे, अन्यथा लाल बावट्याच्या वतीनं फार मोठं आंदोलन छेडलं जाईल, याची दक्षता सत्ताधाऱ्यांनी घ्यावी, एवढं सांगतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
प्रयत्न करतो. आपण बघतोय की एका साईडला भांडवलशाही आणि एका साईडला आपला गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा लाल बावट्याचा पक्ष, आणि म्हणून एका साईडला अत्यंत पैशाचा किंवा इतर अनेक दिवाळी साजरे होते, परंतु आपला कार्यकर्ता भेटेल त्या साधनानं आहे त्या परिस्थितीमध्ये संघटनेचा आणि पक्षाचा आदेश आला की कार्यकर्ता प्रत्येक घरापर्यंत निरोप पोहोचवतो. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आपण सर्वजण प्रामाणिक आहात त्याबद्दल शंका नाही, परंतु खरोखर ज्यांनी कुठल्याही कसली अपेक्षा न करता प्रामाणिकपणाने ज्यांनी काम केले, भविष्यातही ते करत राहतील, म्हणून आपण त्यांचा एक छोटासा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
तीन हजार रुपये देतात, तर निराधारांना का तीन हजाराचे पेन्सिल देण्यात येत नाही? त्यासाठी आम्हाला तीन हजार रुपये पेन्सिल भेटावी निराधारांना, यासाठी बोलते.
खऱ्या अर्थाने या तालुक्याची ओळख डाव्या विचारसरणीचा तालुका म्हणून महाराष्ट्रात आहे. ती ख्याती अशीच ठेवू असा विश्वास या मेळाव्यात देण्यात आला. यावेळी विधवा, परित्यक्ता, श्रावणबाळ या योजनेचे मानधन सरकारने वेळेत न दिल्यास येणाऱ्या दिवाळीत तहसील कार्यालयावर मोठे जन आंदोलन करू असा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आलं. यावेळी किसान सभेचे राज्य सचिव comrade Ajit Navale, comrade Dnyaneshwar Kakad, comrade Ram Sahane, comrade Eknath Mengal, comrade Sangeeta Salve, comrade Zubeda Maniyar हे उपस्थित होते. मेळावा संपन्न करण्यासाठी लाल बावटेचे युवा नेते तुळशीराम कातोरे तसेच सह्याद्री आदिवासी ठाकूर समाज संघटना तालुका अध्यक्ष अकोले आणि कॉम्रेड सुमन इर्नक यांनी परिश्रम घेतलं. तसेच कॉम्रेड सुमन इर्नक, एकनाथ सहाणे, अजय शेळके, अनिल सोनवणे, हेमलता शेळके, बळीराम गिरे, अक्षय उघडे आदी उपस्थित होते. शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, देवठाण.